माहीत नाही, म्हणजे ह्याला मी काही सक्सेस म्हणावं का <laughs> आत्ता मी ज्या लेवलवर काम करतोय ती तर मी सुरुवातच समजतो. अजून हे जे मी करतोय सिरियलमध्ये किंवा नाटकातनं अजून तर काहीच केलं नाही आहे. लोकांनी तर बापरे केवढं केवढं करून ठेवलं. ॲक्टरला कुठला असा असा गुरु नसतो की तुम्ही संध्याकाळी 7 ते 9 ह्यांच्याकडे क्लासला जाताय, परीक्षा देताय. त्यामुळे आपण बरोबर करतोय का चूक करतोय. बरं, माझ्या घरचे या क्षेत्रात नाहीत, त्यामुळे तो एक मुद्दाच नाही की मला घरनं काही आर्थिक सपोर्ट किंवा मला त्यांनी काम देणं हे लांबचं राहिलं. सिनेमामध्ये गाजलेली, ज्यांना इंस्टाग्रामवर 100 फॉलोअर्स पण नसतात, अशा लोकांचे प्रयोग हाऊसफुल जाणारा काही वर्ग आहे, असे काही प्रेक्षक आहेत. अशोक सराफ सरांसोबत आणि वंदना गुप्ते मॅमसोबत काम करायला नक्की आवडेल. राजकारणी लोकांचे तिथे कार्यक्रम लागतात आणि मग तुमची तिकीटं वगैरे पण गेलेली असतात. आता प्रयोग सुरू होणार आहे आणि मग तुम्हाला फोन येतो की अशा अशा मोठ्या मोठ्या माणसांचा तिथे कार्यक्रम होणार आहे सरकारी, त्यावर तुमचा मी प्रयोग कॅन्सल करतोय, तुम्ही हे पैसे तुम्ही घेऊन जा. तर अशा पण गोष्टी घडलेल्या आहेत. यांनी खिशातनं पैसे टाकून की चल बाबा तू काम करतोय, आम्ही नाही करते, पण नाटक झालं पाहिजे, तू काम करता आलं पाहिजे, तुझी ग्रोथ झाली पाहिजे, म्हणून त्यांनी त्यांच्या खिशातनं पैसे टाकून नाटकं उभी केली. नमस्कार, मी Amey Barve, म्हणजेच सुख म्हणजे नक्की काय असतं ह्या मालिकेतला ईशान.
लोकांना असं बघायला गेलं की व्यावसायिककडे जास्त ओढ असते आणि तू प्रायोगिक आत्ताही करतोच आहेस. सो कधी कधी असं होतं का की प्रायोगिक आपण करतोय, व्यावसायिककडे वळावं, किंवा आता सध्या प्रायोगिक कसं चालू आहे त्याहीबद्दल काय सांगशील?
हां, मी गेली आता 12-14 वर्ष I think प्रायोगिक रंगभूमीवर ॲक्टिव्ह आहे. 2010 पासनं I guess, दोन, हां, असंच काहीतरी. तर व्यावसायिक नाटक आणि प्रायोगिक नाटक ह्याच्यातला फरक तर आता मी काही सगळ्यांना तो माहितीच आहे. प्रायोगिक रंगभूमीवर एकतर असं होतं की आम्ही काही कुठल्या इन्स्टिट्यूटमधनं पासआउट नाही झालो, म्हणजे मी तरी. तर त्यामुळे हळूहळू शिकत शिकत करत गेल्यामुळे हळूहळू प्रायोगिकमधनंच प्रवेश सुरू झाला, एकांकिका, पुरुषोत्तम फिरोदिया आणि ह्या सगळ्या गोष्टी. आणि त्याच्यानंतर प्रायोगिकचं असं होतं की व्यावसायिक मिळालं तर का नाही करणार, ऑफकोर्स. म्हणजे व्यावसायिक नाटक मिळणं हे डायरेक्ट माझ्या हातात नाही आहे. मी थोडंसं काम करणं, लोकांपर्यंत पोहोचणं, आणि व्यावसायिक नाटक करताना मला जो विषय मांडायचा आहे तो विषय जोपर्यंत मी निर्माता किंवा मी मोठा नट होत नाही तोपर्यंत मला तो मांडता येत नाही. त्याचा हे खूप आहे, रीच खूप आहे व्यावसायिक नाटकांचा, त्याच्यातनं पैसे चांगले मिळतात. पण प्रायोगिक नाटक मी खूप आधीपासून करतोय. आत्ता पण माझं एक तो राजहंस एक आणि आहिस्ता अशी 2 प्रायोगिक नाटकं सध्या चालू आहेत.
तर उगीचच मध्येच प्रमोशन पण करून टाकावं, प्रायोगिक नाटकांना गर्दी पण मिळत नाही ना, माणसं येत नाहीत, त्यामुळे तर अशी गडबड होते. पण प्रायोगिक नाटक मला असं वाटतं किंवा नाटक मला असं वाटतं की सिरियल आणि सिनेमा करत असताना आपण इतकं टेक्निकली ही माध्यमं आहेत, हे टेक्निकल माध्यम जास्त आहे, सिरियल म्हणा किंवा फिल्म्स म्हणा, त्याच्यामध्ये थोडंसं नटाची सर्व्हिसिंग म्हणून मी नाटक करतो. की आपण खूप जेव्हा आपल्या गाडीचं रनिंग होतं तेव्हा आपण कसं आल्या ट्रिपवरून आल्यावर आपली गाडी सर्व्हिसिंगला टाकतो, काही लूज झालं आहे का, काही टाईट करायचं आहे का, काही ऑइल बदलायचं आहे, हे ते, तर तसं माझ्यासाठी नाटक आहे. सो त्याच्याने माझ्यातला नट मला असं वाटतं जिवंत राहायचं काम नाटक करतं. तोच तोचपणा जो आलेला असतो, एकच कॅरेक्टर आपण रोज करत असतो, त्याच्यामुळे एक जे येत असतं एक नट म्हणून आपली बॉडी किंवा आपले इमोशन्स रिजिड व्हायला लागतात किंवा एका डिरेक्शनमध्येच ते काम करायला लागतात, तर ते कुठेतरी ब्रेक करायचं काम नाटक करतं असं मला वाटतं. सॉरी, मी ह्या सगळ्या ह्याच्यात प्रश्न काय होता?
हे नाटक करतोयस, व्यावसायिककडेही लोक म्हणजे टर्न होतात लगेच. सो तू अजूनही प्रायोगिक करतोयस?
बरोबर. नाही, अजूनही प्रायोगिक करतोय म्हणजे मला व्यावसायिक करायची इच्छा नाही असं अजिबात नाही. माझी खूप इच्छा आहे, होपफुली लवकरच मी ते करीनही आणि प्रायोगिकसुद्धा मी त्याच्यानंतरही करत राहीन, कारण मी आत्ता जे सांगितलं की ते मला खूप गरजेचं वाटतं. कारण प्रायोगिक नाटक करताना एकतर मी माझ्या मित्रांसोबत किंवा जे काही लोकं आहेत त्यांच्यासोबत करतो, त्यामुळे तिथे मी काम करत असताना एक मला माहीत नाही मोकळेपणाने काम करता येतं, घरी काम केल्यासारखं वाटतं. कारण आम्ही गेली 10-12 वर्ष एकत्र आहोत, आमचा जो ग्रुप आहे प्रायोगिक नाटकाचा. आणि व्यावसायिक तर करायचंच आहे, माझी तर इच्छाच आहे व्यावसायिक, कारण त्याचं रीच खूप आहे, खूप प्रयोग होतात, खूप लोकांपर्यंत आपण पोहोचतो आणि सॅटिस्फॅक्शन मिळतं प्रयोग केल्याचं. प्रायोगिक करताना काय होतं, सगळं तुम्हालाच करायचं असतं, टीमही तुम्हीच गोळा करा, प्रयोगही तुम्हीच लावा, सगळीकडे फिराही तुम्हीच, मॅनेजमेंट पण तुम्हीच बघा, तर ती एक वेगळी मजा आहे. सो व्यावसायिक नाटकाकडे लवकरच मी जाईन असं आपण इच्छा व्यक्त करतो की व्यावसायिक नाटक लवकरच मी करीन असं.
सो असं तुला काही अडचण आल्यात का, किंवा प्रायोगिकचे म्हणजे रिहर्सल वगैरे झालेत, आता शो लावायला किंवा आपल्याकडे पैसे नाही राहिलेत, मग आपण गोळा करून सगळे एकत्र वगैरे, असं काही टीमवर्क वगैरे हे ते झालंय का? तुझ्या अजूनही लक्षात आहेत का असे काही किस्से?
हो, असं बऱ्याचदा झालं आहे. काही ठिकाणी पर्सनली मी पैसे नाही टाकले, कारण तेवढे पैसे टाकावे, पैसे नव्हते अशातला भाग नाही. नाटकात जर पैसे टाकले असते तर मग इतर भाडीबिडी आणि खायचे प्यायचे वांदे झाले असते. पण आमच्याच ग्रुपमधल्या बऱ्याच जणांनी जे काम करतही नव्हते, माझे खूप खास मित्र अभिषेक दवे, अजिंक्य माने ही दोन मी नावं घेईन, त्यांचं नाव घेतलं पाहिजे म्हणून. यांनी खिशातनं पैसे टाकून की चल बाबा तू काम करतोय, आम्ही नाही करते, पण नाटक झालं पाहिजे, तू काम करता आलं पाहिजे, तुझी ग्रोथ झाली पाहिजे, म्हणून त्यांनी त्यांच्या खिशातनं पैसे टाकून नाटकं उभी केली, प्रयोग लावले आणि ज्याच्यातनं फायदा फक्त तसा डायरेक्ट बघायला गेला तर मलाच होत होता. पण मैत्री आहे, मेंटॉर्स आहेत, त्यामुळे जिव्हाळा आहे, प्रेम आहे, त्यामुळे करतात. आणि बऱ्याच वेळा झालं आहे, खूप मेहनत करून प्रयोग लावतो आपण, मोठ्या मोठ्या मग कुठल्या तरी राजकारणी लोकांचे तिथे कार्यक्रम लागतात आणि मग तुमची तिकीटं वगैरे पण गेलेली असतात. आता प्रयोग सुरू होणार आहे आणि मग तुम्हाला फोन येतो की अशा अशा मोठ्या मोठ्या माणसांचा तिथे कार्यक्रम होणार आहे सरकारी, त्यावर तुमचा मी प्रयोग कॅन्सल करतोय, तुम्ही हे पैसे तुम्ही घेऊन जा. तर अशा पण गोष्टी घडलेल्या आहेत. काही वेळा हातातोंडाशी आलेला घास गेला आहे, पण हे चालूच असते. It's part and parcel of life किंवा ही इंडस्ट्री किंवा क्षेत्र.
ओके. जेव्हा आपण हौशी कलाकार वगैरे असतो की आपल्याला करायचं असतं, आपल्यामध्ये म्हणजे धमक असते की आपल्याला आर्टिस्ट बनायचं आहे, आपण नाटक वगैरे करत असतो. पण कधी कधी असं होतं की प्रयोग लागलेत आणि प्रयोगाला एवढा रीच नाही मिळाला आहे, किती लागून जातं ते?
<laughs> हो, म्हणजे लागतं. आणि जेव्हा त्याच्यातनं तुम्हाला काही पैसे मिळणार नसतात किंवा तुमची त्याच्यात पर्सनल इन्व्हेस्टमेंट असते तेव्हा तर अजून लागतं. आणि असं हो, म्हणजे फक्त या प्रायोगिक किंवा व्यावसायिक किंवा फक्त हे नाटकवाल्यांचंच असं नाही आहे, कुठल्याही बिझनेसचं हेच आहे किंवा कुठल्याही आपण जे करतो त्याचं हीच गोष्ट आहे. म्हणजे क्रिकेट ला आपण खेळताना जर क्राऊड नसेल तर प्लेयर्सला तेवढी मजा येत नाही, किंवा म्हणजे हे सगळं प्रेक्षकांसाठीच असतं ॲट the end. की कितीही म्हटलं मी माझ्या हौशेसाठी करतोय किंवा मी माझ्यातली काय बोलू आग मिटवायला करतोय, माझं पॅशन आहे ते, मग तू बाबा घरातल्या खोलीत बसून का नाही तुझं पॅशन हे कर, तुला प्रेक्षागृहांची का? तर प्रेक्षक नसतील तर हो, मला तरी पर्सनली फार मजा येत नाही. पण एक दोन प्रेक्षक जरी असले तरी त्याच ताकदीने आणि त्याच कन्व्हिक्शनने आणि तेवढ्याच जिद्दीने म्हणण्यापेक्षा तेवढ्याच मनापासून मी प्रयोग करतो, मी काम करतो किंवा what ever it is मी करतो.
ओके. अमय, तुझी स्टार्टिंग आता तू सांगितलंस की स्टेजवरून वगैरे झाले, पण जेव्हा तू स्टार्ट करत होतास तेव्हा तुला काही असं कॉम्प्लिकेशन्स झाले होते का, किंवा या इंडस्ट्रीमध्ये जायचं आहे पण आपला सपोर्टिव्ह किंवा काही असं काही नाही आहे?
हां, म्हणजे मला आत्मविश्वास नव्हता, मला माहीत नव्हतं. एकतर कसं असतं, संगीत शिकणाऱ्यांना किंवा नृत्य शिकणाऱ्यांना एक गुरु असतो. जर तुम्ही क्लासिकल किंवा कुठलं पण कुठल्याही पद्धतीचं संगीत किंवा नृत्य, खास करून कला ह्या क्षेत्राबद्दल, परफॉर्मिंग आर्टबद्दल बोलायचं तर एक गुरु असतो. पण ॲक्टरला कुठला असा गुरु नसतो की तुम्ही संध्याकाळी 7 ते 9 ह्यांच्याकडे क्लासला जाताय, परीक्षा देताय, त्यामुळे आपण बरोबर करतोय का चूक करतोय. बरं, माझ्या घरचे ह्या क्षेत्रात नाहीत, त्यामुळे तो एक मुद्दाच नाही की मला घरनं काही आर्थिक सपोर्ट किंवा मला त्यांनी काम देणं हे लांबचं राहिलं, पण अरे बाबा रे, हे तू बरोबर करतोयस किंवा हे चूक करतोय, तू असं करून बघ, असं पण. त्यामुळे एक विश्वास, आत्मविश्वासच नव्हता की हे जे करतोय ते मी बरोबर करतोय, आपण करेक्ट लाईनवर आहोत का आपण कुठेतरी बिथरतो. कारण बऱ्याच लोकांचं असं होतं, त्यांना वाटतं की आपलं अरे यार काहीतरी एक नाटकात बक्षीस मिळालं आणि आता चला करिअर करतो, आणि मग ते हरवायला होतं. तर माझं तसं तो जास्त प्रश्न माझ्यासमोर नेहमी होता की मी जे करतोय ते बरोबर करतोय का, आपण करेक्ट लाईनवर आहोत का, आपण ह्याच्यातच करूयात का, का हे फक्त आपण आवड म्हणूनच ठेवूयात. पण कदाचित ह्याच प्रश्नाचे उत्तरं शोधताना मी जो प्रवास केला किंवा मी ज्या ज्या लोकांसोबत जोडत गेलो त्याच्यातनं मला आपोआपच एक आत्मविश्वास मिळत गेला आणि एक मार्गदर्शन मिळालं. आणि माहीत नाही म्हणजे ह्याला मी काही सक्सेस म्हणावं का <laughs> आत्ता मी ज्या लेवलवर काम करतोय ती तर मी सुरुवातच समजतो. अजून हे जे मी करतोय सिरियलमध्ये किंवा नाटकातनं अजून तर काहीच केलं नाही आहे. लोकांनी तर बापरे केवढं केवढं करून ठेवलंय. पण असंच टप्प्याटप्प्याने हळूहळू मला पुढे जायची माझी इच्छा आहे. आणि आजपर्यंत लोकं खूप चांगली मिळत गेली आयुष्यामध्ये, जसं मी ज्या दोघांची नावं घेतली तर अशीच लोकं मला आजही मिळतात आणि ते मदत करतात की एवढंच आहे की फक्त आपल्याला ठरवलंय करायचं आहे तर फक्त आपण करेक्ट आहोत की नाही ह्या लाईनवर विचार करायचा आहे, बस, बाकी सगळं होतं.
बरं अमेय, तू आताच सांगितलंस की तुझं बॅकग्राऊंड या इंडस्ट्रीशी कोणीच नव्हतं, काही नव्हतं.
बरोबर.
पण आपण जेव्हा स्टार्टिंग करतो की स्टेज करतोय, सो तेव्हा असं असतं ना की खूप आपण मेहनत घेतोय, पण आता या स्टेजला येऊन असं वाटतं का की नाटकामध्ये जर कलाकार म्हणजे मार्केटचे आर्टिस्ट असतील तरच नाटक चालतो, ही मानसिकता बदलायला हवी? कारण प्रेक्षक बघताना म्हणून कलाकार बघून सुद्धा येतात कधी कधी. सो तुला काय वाटतंय की ही मानसिकता बदलायला हवी पुढे?
बरोबर. मानसिकता बदलली तर सोन्याहून पिवळं, पण जरी नाही बदलली तरी कसं आहे की लोकांचं क्लास आणि मासचा जो फरक आहे ना तो कायम राहणारच आहे. म्हणजे आज जे आपल्याला लोकं टीव्हीवर दिसत नाहीत किंवा सिनेमामध्ये गाजलेली ज्यांना इंस्टाग्रामवर 100 फॉलोअर्स पण नसतात, अशा लोकांचे प्रयोग हाऊसफुल जाणारा काही वर्ग आहे, असे काही प्रेक्षक आहेत. आणि आपला जो नॉर्मल ऑडियन्स आहे आपल्यासारखा, माझ्यासारखा, त्यांना एक आकर्षण असतं की यार यांना तर मी टीव्हीवर बघितलं, यांना तर मी सिनेमात बघितलं आणि चला आता मी त्यांच्यासाठी जर मी त्यांचं नाटक जर स्टेजवर लाईव्ह बघायला मिळणार असेल तर मी स्वतः ह्याच आशेने लहानपणापासून नाटकं बघितली आहेत की मला यार विक्रम गोखले सरांना स्टेजवर बघता येईल, मला भरत जाधव सरांना स्टेजवर बघता येईल, बर्वे सरांना स्टेजवर बघता येईल आणि मी भरपूर नाटक गिरीश ओक सरांना स्टेजवर, तर मला ते दिसायचं टीव्हीत, मी त्यांचा काहीतरी कार्यक्रम बघायचो आणि मला त्यांना प्रत्यक्ष बघायचं असायचं. म्हणूनच मी माझा प्रवास, माझं इन्स्पिरेशन तेच होतं की यार मला बघायचं आहे. आणि नाशिकला फार कमी नाटकं यायची, त्यामुळे बऱ्यापैकी मी जी आलेली नाटकं बघितली आहेत आणि त्याच्या कदाचित त्याच्यामुळेच तो सगळा इन्फ्लुएन्स असेल आजपर्यंत. पण मला असं वाटत नाही की बदलायला हवं. बदललं तर फारच उत्तम आहे, म्हणजे फार मजाच येईल. म्हणजे जर हे समीकरण बदललं, तुम्ही जो प्रश्न विचारला ते, की फेस व्हॅल्यू नसलेल्या कलाकारांच्याही नाटकाला गर्दी झाली तर खूप मजा येईल. आणि होते आणि हळूहळू बदलतं आहे. म्हणजे आमचं तो राजहंस एक आत्ता जे नाटक चालू आहे, आहेत म्हणजे अनिताताई आहे त्याच्यामध्ये, अनिता दाते, प्राजक्त देशमुख आहे त्या नाटकामध्ये. पण अशी लोकं त्या नाटकाला येतात ज्यांना ही लोकं, माझं तर माहिती असण्याचा प्रश्नच नाही, ही लोकं माहीत नाहीत, ते सिरियल बघत नाहीत, ते मराठी नाहीत, ते इतर भाषेतली आहेत, त्यामुळे ती लोकंसुद्धा येतात. त्यामुळे जर काही चांगलं दिलं ना आपण सोसायटीला तर ऑडियन्स येतो. वेळ लागतो यायला, पण हळूहळू हळूहळू माउथ पब्लिसिटी होते, काहीतरी गणितं फिरतात, पण चांगलं दिलं तर 100% प्रेक्षक येतात.
बरं, आताच तू सांगितलंस की नाटक प्रायोगिक चालू आहे, सो त्याचा तुला रीच कसं मिळतो आणि हे नाटक कुठे कुठे आता सध्या चालू आहेत आणि प्रेक्षकांना कुठे पाहायला मिळतील किंवा त्याचे ॲडव्हर्टायझिंग वगैरे कुठे चालू आहे? तू पर्सनली पोस्ट वगैरे करतोस का त्याचे?
हो, मी पर्सनली पोस्ट करतो. तो राजहंस एक हे नाटक आहे एक, ज्याचं सचिन शिंदे यांनी दिग्दर्शन केले, दत्ता पाटील ह्याचे लेखक आहेत. आत्ता NCPAचं कलगीतुरा नावाचं प्रोडक्शन आलं होतं, त्याचं डिरेक्शन सचिन शिंदे सरांना मिळालं होतं. आणि सचिन शिंदे, दत्ता पाटील, आता परत हे आपल्याला सगळ्या सामान्य माणसांना माहिती नसतील, पण ही गेली 30-35 वर्ष ह्याच्यामध्ये काम करतायत आणि यांनी अफलातून काय म्हणतो अफलातून नाटकं दिलेली आहेत. हे नाशिकचे आहेत, आमची ही संस्था नाशिकची आहे, सपान म्हणून. आणि त्याचे प्रयोग, आता तो राजहंस एकबद्दल जर बोलायचं झालं तर त्याचे एक 40 एक प्रयोग झाले असतील आणि त्यातले पहिले 3 प्रयोग सोडले. पहिले 3 प्रयोगच आम्ही ह्या नाटकाचे आम्ही स्वतःच्या पैशातनं लावले होते. बाकी उरलेले जे 37-38 प्रयोग आहेत ते पूर्णपणे आम्हाला इन्व्हाइट केलेलं आहे. आम्ही कधी एक थिएटर बुक केलं नाही, आम्ही कधी कॅलेंडर बघितलं नाही की आपण प्रयोग लावूयात. तर हे उर्वरित 38 प्रयोग आहेत जे खूप चांगल्या लोकांच्या संख्येने, प्रेक्षकांची भरपूर गर्दी असलेले असे हे सगळे प्रयोग झालेत. आणि नॅशनल स्कूल ऑफ ड्रामाचं एक भारंगम नावाचं फेस्टिवल होतं, तर ह्या वर्षी भारंगमकडनं दरवर्षी एक नाटक सिलेक्ट केलं जातं जे त्याचं प्रदर्शन दिल्लीला होतं. तर ह्या वर्षी भारंगम म्हणजे नॅशनल स्कूल ऑफ ड्रामाचं जे फेस्टिवल आहे त्याच्याकडनं तो राजहंस एक ह्या नाटकाची, आपल्या महाराष्ट्रातल्या एका नाटकाची निवड झाली होती.
मग आम्ही तिथे प्रयोग केला. मुंबईमध्ये BKCला नीता मुकेश अंबानी कल्चरल सेंटर जे नवीन झालं आहे, आपण सगळे त्याचं हे बघतोय, तिथे आमचे या नाटकाचे 5-6 प्रयोग झाले. येत्या 11 एप्रिलला म्हणजे 2024 11 एप्रिलला 7:30 वाजता परत NMACCला तो राजहंस एकचा प्रयोग आहे. ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्की, तुम्हाला खूप आवडेल. वेगळा अनुभव आहे नाटकाचा, सुंदर लिखाण, प्राजक्त देशमुख, अनिता दाते अप्रतिम कामं करतात, दिग्दर्शन कमाल आहे शिंदे सरांचं. आणि अजून एक माझी पुण्याची संस्था आहे रंगपुणे, त्याचं अहिस्ता नावाचा एक आम्ही 90 मिनिटाचा सोलो मी सादर करतो, ज्याचं दिग्दर्शन अभिषेक दवेनी केलं आहे, ज्याचं मी आत्ता नाव घेतलं, आणि लेखन चेतन डांगेनी केलं आहे. तर तोही खूप सुंदर नाट्यानुभव आहे, तोही जमला तर तुम्ही नक्की बघा. आणि याचे प्रयोग महिन्याला 3-4 प्रयोग वगैरे असे दोन्ही नाटकांचे मिळून होत असतात.
नक्कीच प्रेक्षक येतील आपला इंटरव्ह्यू बघून. मला तुला एक स्पेशली विचारायला आवडेल की आता तू नाटक करतोच आहेस, सो तुला रंगमंचावरती कोणासोबत, म्हणजे तू आता आदर्श प्रत्येकाला मानतोयस, तू बघत आलायस त्यांचे नाटक, सो कोणासोबत तुला काम करायला सगळ्यात जास्त आवडेल?
<laughs> मला लागू सरांना तर मी, डॉक्टर लागू सरांना तर मी असं कधी स्टेजवर पाहिलं नाही, पण मला विक्रम गोखले सरांसोबत काम करायची प्रचंड इच्छा होती, जी राहिली. आणि आता जर तुम्ही म्हणाल तर अशी कैक लोक आहेत की ज्यांच्यासोबत मला स्टेजवर काम करायला आवडेल, पण मला अशोक सराफ सरांसोबत आणि वंदना गुप्ते मॅमसोबत काम करायला नक्की आवडेल. बाकीचे तर आहेतच, पण मी हीच दोन नावं घेतो, <laughs> म्हणजे मला इतरांसोबत काम करायला मजा येणारच आहे. हीच दोन नावं घेतली की कसं मला सगळ्यांसोबत काम करायचं आहे हे त्याच्यातनं स्पष्ट होतं. पण हो, अशोक सराफ सरांसोबत मला स्टेजवर काम करायचं आहे, म्हणजे कुठेही काम करायला मला, मी त्यांच्यासोबत काम नाही केलं आहे, सो करायचं आहे मला.
नक्कीच तुझी इच्छा पूर्ण होईल. Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल आणि तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.